सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहता RK Bhatkar YouTube channel. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
कारण तथागत गौतम बुद्धांनी सांगितलंय की जगात दुःख आहे, पण त्या दुःखाचं मूळ कारण काय? तृष्णा. तृष्णा म्हणजेच हाव, लोभ, हावरटपणा, हे दुःखाचं कारण आहे. तर यानंतर
भटकर सर, माझं नाव.
मनोगत व्यक्त करण्याकरता मी तुमचे संस्कार पर्यटन सचिव आदरणीय नयनभाऊ मुंडे यांना विनंती करतोय, त्यांनी आपलं थोडक्यात मनोगत.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या बहुजनांच्या सर्व महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि आजच्या या आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या रविवारच्या वंदनेचे प्रणेते आदरणीय माझे मार्गदर्शक प्रकाश बोरकर सर आणि इथे उपस्थित असलेले तमाम भारतीय बौद्ध महासभेचे शिलेदार, की सातत्याने ते 9 वर्षापासून ऊन असो, वारा असो, थंडी असो, धम्मप्रचाराचा गाळा आपल्या खांद्यावर घेऊन जात आहे आणि खेड्यापाड्यात, शहरात, विहाराविहारात धम्माचा प्रचार करीत आहे. त्या सर्व भारतीय बौद्ध महासभेच्या शिलेदारांना माझा सप्रेम जय भीम. आता सरांनी अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या धम्मदेशनेतून सांगितलेलं आहे की तृष्णा, तृष्णा काय असते. आणि बुद्धांनी हे सांगितलेलं आहे की जे दुःखाचं कारण आहे ते नेमकं तृष्णाच आहे. कारण प्रत्येकालाच जे काही हाव म्हणा किंवा जी तृष्णा असते ती तृष्णा प्रत्येकालाच आहे. आणि जर समाधानी असला तर त्याला तो त्यात सुखी राहतो. सरांनी सांगितलं की झोपडपट्टीत राहणारा असो की मग तो इमारतीत राहणारा असो, तो जर त्याला जर तृष्णा नसली आणि तो त्या आहे त्यातच सुखी असला तर त्याला म्हणजे ती तृष्णेचं हे राहत नाही आणि बुद्धांनी सांगितल्याप्रमाणे आपण त्यात सुखी राहतो. तर मी आज एका म्हणजे दुसऱ्याच विषयावर बोलणार होतो की काल परवा आपल्याच अग्निशमन दलातील जे आपल्या समाजातील राजेश मोहन म्हणून फायरमॅन होते, एक जातीयतेचा बळी गेलेला आहे. म्हणजे जातीयता आजही संपलेली नाही. की जातीयता एवढी भरून की तो बौद्ध असल्यामुळे त्या फायरमॅनवर अतिशय सातत्याने मानसिक त्रास दिला गेला आणि त्या त्रासातून त्यांनी स्वतःला संपवले, विष घेतलं आणि त्यांचं 3 दिवसाआधी निधन झालं. आणि सातत्याने आपण म्हणतो की जातीयवाद संपलेला आहे, पण मात्र जातीयवाद आजही संपलेला नाही. कारण महापालिकेच्या जे कर्मचारी आहेत, वरिष्ठ समाजाचे आहेत, जे स्वतःला उच्च जातीचे समजतात, अशा अधिकाऱ्यांनी त्या राजेश मोहन यांचा बळी घेतलेला आहे. आणि त्या ठिकाणी याआधीही जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आझाद समाज पार्टीने सातत्याने 6 दिवस जिल्हा कचेरीसमोर आमरण उपोषण केलं होतं. कारण 6 कर्मचाऱ्यांना त्यांनी निलंबित केलं होतं, त्या विरोधात होतं आणि केंद्रे व पावडेंना निलंबित करावं अशी ती मागणी होती. मात्र मनपा आयुक्तांनी जर तेव्हाच त्या 2 अधिकाऱ्यांवर कारवाई केली असती तर कदाचित ते जो राजेश मोहन यांचा बळी गेला तो गेला नसता. मला सांगायचं तात्पर्य हेच आहे की आज आपण महापालिकेतही कुठे सत्तेत नाही, कारण त्यांना न्याय मिळावा याकरिता समाजातील काही घटक, आझाद समाज पार्टी आणि काही समाजातले त्यांचे नातेवाईक रस्त्यावर उतरले. त्याच्यानंतर तरीसुद्धा त्यांची जी मागणी होती की आरोपींचं निलंबित करण्यात यावं, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, मात्र हा गुन्हा दाखल झाला नव्हता. त्यासाठी ज्या 84 वर्षाच्या आपल्या माजी लेडी गव्हर्नर आहेत आदरणीय कमलताई गवई या रात्री कडकडत्या थंडीत आपल्या इरविन रुग्णालयाचे जे शवविच्छेदन गृह आहे ते नातेवाईक बसले होते, त्या नातेवाईकांसमवेत थंडीत बसल्या होत्या. म्हणजे एक शोकांतिका आहे समाजासाठी की एक 84 वर्षाच्या ज्येष्ठ महिलेला आणि तिला रस्त्यावर उतरावं लागते त्या फायरमॅनला न्याय मिळवून देण्यासाठी. मात्र आपला समाज कुठंतरी असं म्हणजे समाजातील युवक आहेत हे कुठंतरी शांत झालेले आहेत. आपला समाज कुठंतरी मला असं तरी वाटते की कुठंतरी आम्ही शंड झालेलो आहोत, कारण एवढा मोठा आपला जीव जातो. आपण कुठे एखाद्यावर अन्याय झालं तर आपले बरेचसे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनं जातात, आपण निषेध करतो. मात्र आपल्या बडनेरातच, आपल्या अमरावतीतच ज्या वेळेला असं काही घटना होते, समाजावर अन्याय अत्याचार होतो, त्यावेळेला मात्र समाज हा रस्त्यावर उतरत नाही, ही शोकांतिका आहे. आणि आज कालही म्हणजे त्यांच्या टार्गेटवर आणखी आपल्या समाजातले जे फायरमॅन आहेत, आजही त्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या टार्गेटवर आहे. त्यांचं निलंबन झालं असलं तरी मात्र जे वरिष्ठ आहेत ते उच्चवर्णीय असल्यामुळे आजही त्यांना त्या नोकऱ्या धोक्यात आहेत. तरी समाजाला मी या माध्यमातून विनंती करेल की त्या आपल्या समाजाच्या जे फायरमॅन आहेत आणि जिथे ते कार्यरत आहेत महापालिकेत, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. कारण मी नेहमीच सांगतो की आधी तरी रात्र वैऱ्याची होती, मात्र आता क्षणोक्षण आपल्यासाठी वैऱ्याचा आहे. त्यासाठी आपल्याला एकत्रित येणं आणि या रविवारच्या बुद्धवंदनेच्या माध्यमातून आपण सर्व दर रविवारी एकत्र येता, धम्मदेशनेच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं जाते आणि यातून काहीतरी समाजाला देण्याचा आपण प्रयत्न करता. तर माझं एक नम्र विनंती आहे की आपणही जे पीडित समाजाचे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. कारण कर्मचारी, अधिकारी हा कधीही समोर येत नाही, एकांतात आमच्याशी बोलतो. तर त्याच्या जर पाठीशी उभं राहिलो तर राजेश मोहन जसं यांनी स्वतःला संपवलं, तर असे आपले अधिकारी संपणार नाही. कारण मी दर दिवसाला, म्हणजे दर रविवारी आपल्या बडनेरात येतो, त्यावेळेस अग्निशमन दलाचं जे MIDCतलं क्वार्टर आहे तिथे ते राहत होते आणि त्यांनी घरावर आपला पंचशिलेचा ध्वज लावला होता. आणि खरोखरच तो माणूस अतिशय चांगला होता, धम्माला समर्पित होता. मात्र कसं आहे, शेवटी त्याला जो त्रास झाला त्या त्रासाला कंटाळून त्यांनी स्वतःला संपवलं. आपल्या सर्वांना मी विनंती करेल की लढाई त्यांची अजून संपलेली नाही, त्या लढ्यात आपण सर्वांनी सहभागी व्हावं. थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.